मला विश्वास आहे. मी जास्त गप्पा मारणार नाही. मला वाटतं त्याच्याही पुढे जाऊ, कारण माझा असा विन-, माझा असा असाही माझी मानसिकता आहे की एकच कारखाना चालू करायचा, म्हणजे सगळा तिकडचा पट्ट्यातला माझा जो पण चाळीस पन्नास हजार ऊस आहे तो इकडेच गाळायचा, दोन्हीकडे एनर्जी घालवण्यापेक्षा, असाही माझ्या मनात आहे. त्यामुळे आपला त्या तसं जर झालं तर आपला साडेपाचच्या वर पाच गाळप होईल. फक्त हे गाळप न थांबता निर्विघ्न व्हावं याच्यासाठी माझी हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. जे काय आहे ते आपल्या सगळ्यांचं आहे, सगळे मिळून काम करू. कारखान्याची गरिमा परत येईल. जर दोन वर्ष आणि दोन पुढचे दोन वर्ष जर कुणीही काही अडचण न आणता जर कारखान्यामध्ये आपल्याला काम करता आलं तर आपण खरंच कारखान्याला परत पहिले दिवस आणू शकू. तुम्ही विश्वास ठेवा. इथे ही कारखाना चालला की परळीच्या मार्केटमध्ये सुद्धा म्हणजे उ-, लोकांमध्ये चांगला भावना निर्माण होते. इथे दुसरा कुठला उद्योग आहे आजूबाजूला? कशाच्या जीवावर थर्मल बंद पडायला, कशाच्या जीवावर परळी म-, तालुक्याचं भविष्य आहे, त्याचा थोडा विचार करण्याची गरज आहे. त्यामुळे आपण कारखान्याला अडचण म्हणजे मी सुद्धा अडचण निर्माण करू शकणार नाही, तुम्ही पण करू नये असंच चालू. आपण सर्वजण एकत्र मिळून हा कारखाना चालू. एप्रिलच्या शेवटपर्यंत आम्ही ऊस गाळायला तयार आहे. तुमचं कोणत्याही ऊसाचं कांडर टिपूर देखील राहणार नाही. मी मागच्या वेळी पंधरा ऑगस्टला झेंडा वंदनाला सांगितलं होतं, जोपर्यंत ऊस आहे आणि मी आहे, मी तुम्हाला अडचण येऊ देणार नाही. ज्या दिवशी तुम्ही माझ्याऐवजी दुसऱ्या कोणाला ठेवताल, माझ्यापेक्षा जास्त काळजी करणारा, जास्त प्रामाणिक आणि जास्त पोटतिडकीने काम करणारा माणूस ठेवा, माझी काही हरकत नाही. तोपर्यंत हे काम निर्विघ्न करू द्या, एवढीच माझी विनंती. धन्यवाद.